तर मित्रांनो, शुभप्रभात. तर तो आता अखेर दिवस आलेला आहे. आज आम्ही जाणार आहोत रायगडावर. तर माझ्याबरोबर आहे सनी
हो, आलो, एक फेरी मारून आलो.
आणि ओमकार आणि आतमध्ये विशाल आहे. तर मी स्वतःसाठी मित्रांनो एक चॅलेंज दिलेलं आहे की गडावर चढायचंय मला.
हो, वाव.
हा, मला मित्र सजेस्ट करतायत की तू चढू, असा चढू नको, कशावर रे, हा रोपवेने जा.
रोपवे ने जा.
पण मी काही ऐकलं नाहीये, मी अजूनपर्यंत तरी ऐकलं नाहीये. मी जर चढणार गडावर तर पायीच जाणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघत राहा, आज खूप मजा येणार आहे, कारण माझा पहिला दिवस आहे, मी पहिल्यांदाच गडावर चढतोय.
टाकला असता पेट्रोल. अरे गाडीचं नाही, उगाच तीन तीन गाड्या कशाला असं होतं.
अरे मग घाट आहे ना रे, घाट चढायला ही अशी पण चढेल.
सिंगल एक. अरे मी चढवीन दे.
हे भाई, आपण मजा आपण पहिली पण आलो.
बोल, हा नवीन रस्ता
तर मित्रांनो, हा जो आपल्याला रस्ता दिसतोय तो नवीन आहे आणि आपण आता आहोत सह्याद्रीच्या घाटावर. आणि तुम्ही समोर बघू शकता इकडे मोठे मोठे डोंगर आहे. हे बघा इकडे
तो दिसतोय तोच आहे रे किल्ला.
कुठे
तो बघ, तो तो टकमक
समोर बघा, आपल्याला जर दिसत असेल तर समोरच किल्ला दिसतोय आणि आपलं लक्ष आहे की आपल्याला तिकडे पोहोचायचं तिथपर्यंत. हे बघा समोर रस्ता बघा, रस्ता चांगला केलाय ना रे, मोठा रस्ता आहे ना हा ओमकार, मोठा रस्ता, जुन्या रस्त्यापेक्षा चांगला रस्ता आहे ना.
लोकांना काही लोकांना
तर मित्रांनो, इकडे किल्ल्याच्या इकडे पोहोचलेलो आहे. आता आम्ही किल्ल्यावर चढायला सुरुवात करत आहोत. तर मित्रांनो, अखेर किल्ला चढायला आम्ही घेतलेला आहे. हे थांब थांब,
त्यांनी स्वतःच्या नावाने जास्त दगड.
डायरेक्ट नको हे करू.
ओमकार ओमकार.
सांगू ना तिथे पोहोचल्यावर.
नाही नाही, असं नको सांगू. ती हा किल्ला बांधण्यासाठी काय झालं ते.
हा, तर हा किल्ला आहे ना हा, आणि म्हणजे मला जेवढी माहिती आहे तेवढीच सांग.
हम्म
मला पहिला सुरुवातीला हिरकणीवाडी, हिरकणी बुरुज आम्हाला हा वाटायचा, म्हणजे आम्हाला वाटायचं म्हणजे हिरकणी बुरुज त्या बाजूला आहे, वरती गेल्यावर तुला दाखवतो. आणि इथून ही खरी सुरुवात होते. हा पहिला बुरुज आहे किल्ल्याचा.
आणि किल्ला किती वर्षापूर्वी बांधला गेला रे सनी? सोळाशे पन्नास ना?
शोधावं लागेल.
महाराज ती सोळाशे तीस ला महाराजांचा जन्म आणि वीस एक वर्षाने ते वीस पंचवीस वर्षाने तेव्हा किल्ला बांधायला गेला ना.
महाराजांचा काळच सोळाशेच आहे ना भाई. जन्म. पण स्वराज्य झाल्यानंतर ना.
सोळाशे पन्नास की पंचावन्न ला बांध तयार.
बाळासाठी
समोर हा पहिला बुरुज आहे.
गडाचे दरवाजे सहानंतर बंद व्हायचे. मग कोणी आतमध्ये असलं बाहेर यायचं. दूध विकायला घेऊन येत होती गडावर. त्या काळी ते गडावर ना ताक, दही हे विकायला लोक यायचं, लोणी वगैरे. तर ते सहाच्या प्रहरानंतर कसे गडाचे दरवाजे आहेत ते आपले बंद व्हायचे.
हम्म
त्याच्यानंतर मग जी हिरकणी नावाची जी होती विक्रेता, तर तिचं बाळ I think खाली राहिलं होतं. तर मग गडाचे दरवाजे उघडता आले नाही त्यानंतर. मग बाळाची ओढ एवढी होती की तिने एवढा मोठा बुरुज उतरून संध्याकाळी तिथे पोहोचली. आणि ही गोष्ट जेव्हा महाराजांना कळली तेव्हा त्या बाईला बोलवण्यात आलं आणि तिचा म्हणजे सत्कार करण्यात आला, गौरव.
हम्म
आणि मग त्या जागेला त्यांनी हिरकणी असं नाव दिलं.
ओके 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 सुंदर माहिती हिरकणी बुरुज बद्दल विशालने आपल्याला दिलेली आहे. तर आपण आता सर्व गोष्टी, सर्व पॉइंट कव्हर करणार आहोत. अजून पंधरा वीस मिनिटं पण नाही झाले, आताच दम लागला मित्रांनो. अजून खूप चढायचंय, बघू.
हा गोड आहे रे, चांगला आहे.
समोर बघा Kille Raigad दिसतंय.
ते घ्या बरं एक एक
थोडा कच्चा आहे, चालेल. हा
त्या वरचं वरचं तुमच्या हातात.
गोड आहे, गोड आहे. हे आहे बघ कसं चांगलं.
कोई नहीं, we are having backup plan bro. नहीं नहीं, बैकअप प्लान है अपना.
किल्ल्याचं काम चालू आहे ना, तर त्यांच्यावर दगड बिगड घेऊन जातात, चुना, समजलं?
हम्म
ते गोण्या टाकून
गाढव आहेत ना,
हा खेचर म्हणतात, खेचर आहेत.
म्हणजे खेचर आहेत.
हम्म ही खेचर आहेत ना रे गाढव नाही.
पण हा रस्ता कुठं चाललाय रे खाली?
खाली तिथे आहे कुठेतरी शॉर्टकट.
का शॉर्टकट बनवतात का इकडे?
I think तोच असावा पहिला रस्ता आहे.
<laughs>
आहे ना, बघ ना केवढं चाललं.
डेमो देतोय हा बाबा.
हम्म
आता फोकस नाही, लाईट जास्त एक्सपोजर होतं, म्हणजे हा फोटो एवढा खास येणार नाही कोणता पण कॅमेरा आला तरी, पण ते लाईटच एक्सपोजर, थोडं लाईट बॅलन्स कर.
अच्छा अच्छा, ऐसा लागला
हा चैतन्य आहे.
हे बघा मित्रांनो, किल्ल्यावर यांचं दुकान आहे आणि इथून खालून सामान घेऊन चाललेत.
किल्ल्यावर दुकान आहे खालून सम, त्यामुळे जी किंमत असेल ती त्यांना द्यावी. तुम्ही याच्यात कमी म्हणजे भावबिव कमी करण्याच्या भानगडीत पडू नका. दहा रुपयाचा उसाचा रस असेल तर दहाचा दहा द्या.
बरोबर आहे, एक्स्ट्रा पैसे घेतले तरी चालेल, त्याच्या मागे यांची मेहनत असते मित्रांनो. तर तुम्हाला विनंती आहे काय प्राईजमध्ये बार्गेनिंग विर्गेनिंग करू नका, कारण ह्याच्यामागे खूप लोक मेहनत करतात.
तर चला पुढे, मी पुढे जातोय. त्यांचं पण दुकान आलं, त्यांनी सामान उतरवलं इकडे.
काम करतात ते. तुझ्यापेक्षा काम करतात. बघ बघ ना, ते सगळे त्या रेंजमध्ये आले तर तसंच आले. झाले. पाय द्यायला पाय दे बोल, पायावर पाय देऊ शकतो. याच्यात ना चुना नेतायत, दगडा बिगडा. काम कर. येस, वा.
सामान याच्यावरून नेतात वाटतं.
बघ ना किती हे असते किल्ल्यावर. हा नजारा मस्त आहे ना.
हो.
हा ना, बघ ना.
दोघांनी अर्धी अर्धी घेतली आम्ही.
वा वा, छान पाणी आहे रे.
आवळा खातोय मित्रांनो. थकलो, ओमकारने आवळा घेतलाय. थकायला झालं, बसलो एका दगडावर.
मागचा नजारा बघा.
अजून किती टक्के?
I think चाळीस पन्नास टक्के आलो, अजून तेवढंच जायचं. हा मग.
पन्नास टक्के तरी.
हो
हे बघा मागचा नजारा बघा माझ्या.
हो, आलो, अर्धा आलो आपण. पण वरती जाम चालायचं आहे ना रे. असं थांबत थांबत गेलो की थकवा नाही जाणवत. बघ ना, हा भाई गेला उभा सोबत आलो.
फायनली आपल्याला समोर महादरवाजा दिसतोय बघा. फायनली महादरवाजा जवळ आपण आलोय.
तुमच्यामुळे मला आता ब्रेक लागला आणि मधून आलो. तर मी गेलो असतो वरती.
पण आला रे भाई, बोलला, सुरुवात करूया आपण.
एक तासात झाला असतो ओंकार माझा गड आज.
एक अरे आम्ही काही बनवू, काही घेतो गिफ्टिंग. हा ते मग होते.
तर दादूचं आहे जग, सर गेले की आपलाच बिझनेस.
<laughs> पैसा डालेगा.
सर आता रिटायर होणार आहे.
ठीक आहे.
हा.